मिरज माधवनगर रस्त्यावरील बेकायदेशीर झोपड्या हटवण्याची मिरज सुधार समितीची मागणी. रात्री अपरात्री वाटमारीचे प्रकार, घाणीचे आणि दुर्गंधीचे साम्राज्य. मिरज सांगली रस्त्यावर रेल्वे पुलाशेजारी माधवनगरला जाण्यासाठी पर्यायी मार्ग आहे. मात्र मिरज सांगली रस्ता आणि माधवनगर रस्त्याला जोडणाऱ्या मार्गावर जमिनीचा वाद आहे. शंभर मीटर रस्ता जागेचा वाद असल्याने हा रस्ता अनेक वर्षापासून झालेला नाही. अनेक ठिकाणी मोठे खड्डे पडल्याने पाणी साचून वाहनांचे सर्रास अपघात होत आहेत. हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे या विभागाकडे आहे. या जागेचा वाद मिटवण्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा ज्याच्या मतदारसंघातील हा रस्ता आहे ते मिरज मतदारसंघाचे आमदार, जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे हे सुद्धा उदासीन असल्याचे दिसते. रस्ते शेजारी मारुती मंदिर आहे. माधवनगर रस्ता शेजारी काही खाजगी आणि शासनाच्या जागेवर भटक्या जमातीच्या लोकांनी अतिक्रमणे केली आहेत. त्यामुळे रात्री या रस्त्यावरून जाताना वाटमारीचे प्रकारही घडत आहेत. झोपडपट्टीच्या घाणीमुळे रस्त्याशेजारील मारुती मंदिराचे पावित्र्यही धोक्यात येत आहे. शिवाय या झोपड्यांमध्ये राहणाऱ्या व्यक्तींची कोणतीच माहिती जिल्हा प्रशासनाकडे उपलब्ध नाही. या ठिकाणची बेकायदेशीर झोपड्या हटवून माधवनगर रस्त्याला जोडणाऱ्या जागेचा विषय तात्काळ मार्गी लावावा अशी मागणी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी केली आहे.
हनुमानचं मंदिर आहे. या हनुमान मंदिराला माधवनगरला जाण्यासाठी हा रस्ता आहे. हा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाच्या उदासीनतेमुळे का प्रलंबित राहिलेला आहे. या ठिकाणी माधवनगर साईडला जाण्यासाठी किंवा बुधवारला जाण्यासाठी हा एकमेव हा माधवनगर रोडचा रस्ता आहे. पण गेल्या अनेक वर्षापासून काही खाजगी माल मिळकतीच्या वादामुळे हा रस्ता पेंडिंग पडलेला आहे. या संदर्भात प्रशा सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल या संदर्भात काहीही उदासीनता नसल्याचे उदासीनता असल्याचे दिसते विषय. माझी मिरज सुधार समितीची एवढीच विनंती आहे की मिरज आणि माधवनगर ह्या पट्ट्याला जोडणारा हा अतिशय महत्त्वाचा हा रस्ता आहे. हा रस्ता फक्त पन्नास मीटरच्या रस्ता संदर्भात काही ठिकाणी लँड ॲक्विजिशन करावं लागणार आहे. तर लँड ॲक्विजिशन संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष होते. त्याचबरोबर या मिरज मतदारसंघाचे पालकमंत्री असलेल्या सुरेशभाऊ खाडेना यांना सुद्धा हा रस्त्या संदर्भात गंभीर नसल्याचे दिसते. माझी एवढंच विनंती, हा रस्त्या संदर्भात काय कायदेशीर बाबी असतील, तांत्रिक अडचणी असतील किंवा कायदे न्याय न्यायिक बाबी असतील, ह्या सगळ्या बाबी ज्या सोडवणूक करून हा रस्ता मिरजेच्या आणि सांगलीला आणि माधवनगरला जोडणारा रस्ता लवकरात लवकर करावा अशी आमची मिरज सुधार समितीची मागणी आहे. मिरज सांगली रोड लागणे अतिशय पवित्र असे हनुमान मंदिर आहे. या हनुमान मंदिराला लागूनच भटक्या जातीच्या काही लोकांनी या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे. त्या मोठे मोठे झोपड्या त्यांनी इथं थाटलेल्या आहेत. सुमारे दोनशेहून अधिक कुटुंब या या ठिकाणी बेकायदेशीरपणे इथं राहत आहेत. या नागरिकांच्या शौचालयाचा विषय असेल किंवा याचा स्वच्छताचा विषय असेल, अतिशय गंभीर विषय आहे, ज्यामुळे हा हनुमान मंदिराचा पावित्र्य कुठेतरी धोक्यात येण्याचे येण्याची दाट शक्यता आहे. यातून कुठे कुठेतरी भविष्यकाळामध्ये कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून माझी मिरज सुधार समितीच्या वतीने विनंती आहे की या पारध्याचा विषय असेल, या भटक्या जाती लोकांचा विषय असेल, हा विषय यांचा इथून त्यांनी लवकरात लवकर स्थलांतर करण्यासंदर्भात योग्य उपाययोजना जिल्हा प्रशासनानं करावं.